शब्द भाऊंचा, पूर्तता भैय्यांची. खानापूर इथं शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं यासाठी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर व आमदार सुहास बाबर हे पाठपुरावा करत होते. आज आमदार सुहास बाबर यांनी याबाबतची मागणी विधानसभेत केली. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी हे उपकेंद्र खानापूर इथं करण्याची घोषणा विधानसभेत करताच विटा शहरासह खानापूर तालुक्यात बाबर समर्थकांनी जल्लोष केला. विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बाबर समर्थकांनी एकत्र येत फटाक्यांची आतषबाजी करत विजयाच्या घोषणा दिल्या. आमदार सुहास बाबर व स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी याबाबत केलेल्या पाठपुराव्यामुळे हे यश मिळाल्याचं बाबर समर्थकांनी सांगितलंय.
सुहास बाबरजी बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र मागण्यासाठी गेले अनेक दिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
देतो तुम्हाला,
ही प्रक्रिया खऱ्या अर्थानं दोन हजार तेरा साली ही प्रक्रिया सुरू झाली आणि ज्या वेळेला आपलं महायुतीचं सरकार आलं, या सरकार आल्यापासून ह्या प्रक्रियेला अत्यंत ताकदीनं गती मिळाली. सुदैवानं आता आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या उपकेंद्राचा पाठपुरावा करण्यासाठी सगळेच नेते मंडळी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. माझी चंद्रकांत दादांना विनंती आहे, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याचा मुद्दा यासाठीच आहे फक्त की गेले एक वर्ष झालं त्या लोकांची, आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे की हे विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूर येथे व्हावं.
सगळ्यांना दिलं, हात वर केलं तर सगळ्यांना दिलं,
आणि आता काही लोक आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे, लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत.
तीनदा दिलं तुम्हाला.
त्यामुळं माझी तुमच्यामार्फत आता माननीय मुख्यमंत्री मोदी या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, आधी अगदी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, या सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून हे उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी प्रयत्न करतोय. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी ताकदीने प्रयत्न केला होता. भविष्यामध्ये काहीतरी आंदोलनामार्फत घडण्यापेक्षा माझी अशी विनंती आहे की ज्या अपेक्षित प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत, सगळ्या बैठका झालेल्या आहेत, जागेची उपलब्धता असलेलं सगळं दिलेलं आहे, विद्यापीठानं सगळं पाठवून दिलेलं आहे. तर माझी तुमच्या मार्फत चंद्रकांत दादांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दादा याचा निर्णय जर आजच झाला तर खूप बरं होईल आणि विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरला व्हावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
ठीक आहे.
बरोबर या मतदारसंघाचा शैक्षणिक विकास व्हावा यासाठी अनिल भाऊंनी शेवटच्या क्षणापर्यंत खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ मंजुरीबाबत प्रयत्न केला आणि तो विषय या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आणि धडाडीचे आमदार मान्य सुहास भैया बाबर यांनी विधानसभेत आवाज उठवून आज शासनाने विधानसभेत खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाला मंजुरी दिली. याबद्दल मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याबरोबर या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय सुहास भैया यांचं या ठिकाणी या मतदारसंघाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. या मतदारसंघाचा विकास करत असताना भैयांनी शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक प्रश्न या विधानसभेमध्ये सातत्याने मांडून या मतदारसंघाचा विकास केला. याबद्दल मी आमदार सुहास भैयाचं या खानापूर तालुक्याच्या वतीनं आणि या सर्व त्यांच्या तमाम कार्यकर्त्याच्या वतीनं आभार मानतो.
आमच्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी अतिशय मोलाचा आणि चांगला दिवस उजाडलेला आहे. बऱ्याच दिवसापासून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी त्यासाठी प्रयत्न केले होते की शिवाजी जे विद्यापीठ आहे त्याचं उपकेंद्र खानापूरमध्ये व्हावं आणि त्यासाठी भरपूर अनिल भाऊंनी प्रयत्न केला आणि अनिल भाऊच्या पाठीमागं कर्तव्यदक्ष आमदार सुहासभैया बाबर यांनी विधानसभेत त्याचा पाठपुरावा करून महायुतीच्या सरकारकडून आता खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर करून घेतलं आणि त्यासाठी निधीही मंजूर करून घेतला. त्याबद्दल मी प्रथमतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आमचे त्या विभागाचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या सगळ्यांचं आमच्या विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आभार मानतो. आणि याच्या या सगळ्या ह्याच्यात हे त्याच्या प्रयत्नामुळे झालं ते आमचे आमदार सुहासभैया बाबर यांचं मी पूर्ण मतदारसंघातर्फे आभार मानतो. आज विटे शहरामध्ये सर्वांनी साखर वाटून, फटाके फोडून या गोष्टीचा आनंद साजरा केलेला आहे. तर मी एवढंच सांगतो की सुहासभैया नुसतं बोलत नाहीत, काम करतात आणि त्याची प्रतीती विटेकरांना या बाब या बाबतीत मिळाली.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.